नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
रात्री आपली झोप अस्वस्थ असेल किंवा चाळवली जाईल ही सोनालीची भीती अगदी निराधार निघाली. शारीरिक तसा मानसिक थकवा आपली किंमत वसूल केल्याखेरीज राहत नाही आणि आदला दिवस तर मानसिक उलाढालीचा गेला होता. कितीतरी गोष्टींवरचं तिचं पर्स्पेक्टिव्हच एकदम बदललं होतं. वाडीवरच्या सर्वच घटनांना नवीन परिमाणं जोडली गेली होती. जाग आल्यावर काही वेळ ती पलंगावरच आरामात लोळत पडली होती आणि विचार करीत होती. काही एका अपवादात्मक रीतीने ती या नाट्यमय प्रसंग मालिकेत गुंतली तर होतीच, मग आता निदान तिला आपली माहिती तरी अगदी परिपूर्ण करून घ्यायला हवी. रखमाने काल बरीच माहिती दिली होती, पण सोनालीची अशी कल्पना होती की शब्द किंवा वाक्य गाळलेल्या परिच्छेदासारखी तिची ही हकीकत होती. पुन्हा एकदा तिला बोलतं करायलाच हवं. आणि रघुमामा त्यातल्या त्यात त्याच्याशी मोकळेपणाने बोलणारा तोच एक आणि या दांडेकर कुटुंबियांशी दीर्घकाळचा संबंधही. आधी बाबांचा मित्र म्हणून आणि मग प्रत्यक्ष नात्यानेच बांधला गेलेला. ती खाली आली तेव्हा सुदैवाने रघुमामाच स्वयंपाकघरात भेटला. तो चहाचीच वाट पाहत होता. रखमाने त्याच्याबरोबरच सोनालीचाही चहा बनवून आणला. चहा घेऊन होताच कप टेबलावर ठेवीत सोनाली म्हणाली, मामा चल ना बीचवर जाऊया, हवा किती छान आहे. जाऊया की, नो प्रॉब्लेम. तो स्वतःच्या शब्दांवर मोठ्याने हसला. एवढं हसण्यासारखं काय आहे? सोनालीने नवलाने विचारलं. तू एवढ्यातच इंडियात आलीस नाही का? एक जापानी मोटरसायकलची टीव्हीवर जाहिरात यायची. त्यात एक जाडसर बुटका जापानी प्रत्येक प्रश्नाला अगदी वाकून नो प्रॉब्लेम असं उत्तर द्यायचा. खरं तर त्याला विचारलेला एकही प्रश्न त्याला समजत नसे. ती जाहिरात बरीच पॉप्युलर झाली होती. निघायचं का? मी कपडे आणतेच वरून. 7-8 मिनिटात दोघं घराबाहेर पडले. सोनालीच्या खांद्याला तिच्या कपड्यांची पिशवी लटकवलेली होती. समुद्रापर्यंत पोचायला 15 एक मिनिटं लागली. किनाऱ्यावर पोचल्या पोचल्या रघुमामा रेतीत बसकण मारून बसला. सोने, मी काही पाण्यात उतरणार नाही, तू खुशाल जा. नक्की? हो हो, अगदी नक्की. सोनाली पाण्यात शिरली. पाणी कमरेच्या वर येण्यासाठी तिला जवळजवळ अर्धा फरलांग चालावं लागलं. त्या कोमटसर खाऱ्या पाण्याने शरीराचा सारा थकवा शोषून घेतला.
इतकं हलकं आणि प्रसन्न वाटायला लागलं. तिचं समाधान झाल्यावर ती पाण्याबाहेर आली. तिने अंगाभोवती एक मोठा टावेल गुंडाळून घेतला आणि दुसऱ्याने केस पुसायला सुरुवात केली. केस पुसता पुसता ती रघुमामापाशी येऊन बसली. मामा, काल रात्री रखमा त्या दुसऱ्या घराबद्दल बरंच काही सांगत होती. रघुमामा काहीच बोलला नाही. आता माझ्यापासून काहीही लपवून ठेवायची आवश्यकता नाही मामा. तुला त्या घराचा काय अनुभव आला आहे ते सांग. सोने, आपल्याला इथे 1-2 दिवस राहून परत जायचंय. कशासाठी हव्यात या चौकशा? मामा, मला एकच सांग, तुला काही अनुभव आला होता का? तू जर नाही म्हणालास तर मी गप्प बसेन. सांग. आला होता. रघुमामा हातात एक खडा घेऊन त्याने खालच्या रेतीवर रेघोट्या मारीत होता. खूप खूप वर्षापूर्वी आला होता. मी आणि गोविंदा त्यावेळी शाळेत होतो आणि शनिवार रविवारच्या सुट्टीसाठी मी इथे वाडीवर आलो होतो. आमच्या बरोबरची म्हणजे ती फक्त मथीच. खरं तर आम्ही दोघंच दिवसभर एकमेकांबरोबर असायचो. असेच सकाळचे समुद्रावर आलो होतो. लहानपणचं काही वेगळंच असतं बघ. आम्ही अगदी तासन तास पाण्यात डुबकी मारत बसायचो. तसा हा किनारा अजिबात धोक्याचा नाही. त्याने घरच्यांना कधीही काळजी वाटायची नाही. तसेच तास दोन तास डुंबल्यानंतर आम्ही परत जायचो आणि वाटेवर ते दुसरं घरच होतं. रघुमामा बोलायचं थांबला. आमच्या कानावर प्रत्यक्ष असं काही आलं नसलं तरी आम्हालाही कुणकुण लागलीच होती. शिवाय आम्हाला सतत ताकीद दिलेली असायची की त्या घराच्या आसपासही फिरकायचं नाही. पण शब्द मोडला नाही तर ती मुलं कसली. आता तुला बाबा अगदी गंभीर अबोल वाटतात ना, तेव्हा गोविंदा विलक्षण हूड होता. सारख्या काही ना काहीतरी उचापती करीत असायचा. आईबाबांची बोलणी खायचा. त्या घराच्या सावलीत आम्ही थांबलो. बघायचं का रे खिडकीतून आत डोकावून? गोविंदाने विचारलं. गोविंदा, तुझ्या आईने काय सांगितलंय? त्या घराच्या आसपास फिरकायचं सुद्धा नाही. आठवतंय ना? मी म्हणालो. खरं तर माझ्याही मनात उत्सुकता होतीच. ते वयच तसं असतं. नुसतं वरांड्यातून पाहायचं त्याला काय हरकत आहे रे? गोविंदा विचार करत होता आणि पावला पावलाने त्या घराच्या दिशेने पुढे सरकत होता. मुलामुलांच्यात भूताखितांच्या, संबंध, हडळ, पिशाचांच्या गोष्टी नेहमीच चाललेल्या असतात. पण आमच्या गोष्टीतून वेळ रात्रीची असायची. रिकाम्या घरात मेणबत्तीसारख्या ज्योती हलताना दिसतील, माळ्यावरून नाहीतर तळघरातून विव्हळण्याचे आवाज येतील. स्वच्छ सूर्यप्रकाशात भर दिवसा काही वेडंवाकडं दिसू शकेल ही कल्पनाही बालमनाच्या पलीकडची होती. चल रे, नुसतं बघूया खिडकीतून, गोविंदा म्हणाला.
आणि त्याच्या मागोमाग मीही पुढे आलो. आम्ही वरांड्यात पोचलो. उन्हातानानं सावलीत आल्याने असेल, पण तिथे अगदी गार वाटत होतं. इतकी शांतता होती की पायाखाली रेती सरकत होती, तिचाही आवाज ऐकायला येत होता. सोने, तुला खरं सांगू का, इतकी वर्ष होऊन गेली पण तो प्रसंग अगदी कालच घडलाय असं वाटतंय आणि अगदी स्पष्ट आठवतोय. असणारच, अजिबात विसरून जाण्यासारखा नाही तो. तू पुढचा भाग पाहिला आहेस ना? मध्ये मोठं दार आहे, दोन्ही बाजूंना दोन खिडक्या आहेत आणि सकाळी मागचा देखावा उन्हात उजळलेला असतो. आतली खोली अंधारात असते. देखाव्याच्या प्रतिबिंबाशिवाय इतर काहीही दिसत नाही. हो, सोनाली म्हणाली. तिची ती आठवण ताजी होती. दोन्ही तिन्ही खिडक्यातून आम्ही आत पाहिलं. काही दिसलं नाही. म्हणजे घरात असतं तसं सामान दिसलं, पण लक्षात राहण्यासारखं दुसरं काहीच दिसलं नाही. मनात निराशा आली आणि सुटल्यासारखंही वाटलं. चल तिकडनं बघूया, गोविंदा म्हणाला आणि घराला वळसा घालून आम्ही मागच्या बाजूला आलो. म्हणजे आपल्या घरातून दिसते ती बाजू. तिकडेही वरांडा आहे आणि खिडक्यांची रांग आहे. तिकडच्याही सगळ्या खिडक्यातून आत पाहिलं. आम्ही शेवटच्या खिडकीपाशी आलो. मला वाटलं आतापर्यंत एकाही खोलीतून आत काहीही दिसलं नव्हतं, तेव्हा जरासा बेसावतपणा आला होता. अर्थात मनात मागे असाही विचार असला पाहिजे, आपण घराच्या बाहेर आहोत, दिवसाची वेळ आहे, हाकेच्या अंतरावरच घरातली माणसं आहेत, भ्यायचं काही कारण नाही. शेवटच्या खिडकीतून आत पाहिलं. खिडकीतून आत उन्हाचा कवडसा पडला होता. खोली अगदी उजळून गेली होती. खोलीत एक पलंग होता आणि पलंगावर ती बाई बसली होती. रघुमामाच्या आवाजात एवढाही बदल झाला नव्हता, त्यामुळे त्याचे ते शब्द अनपेक्षित होते. अर्थात समजायला 1-2 सेकंद जावे लागले आणि मग सोनाली एकदम ताठ झाली. भर उन्हातही शरीरावरून सरसरता काटा गेला. रघुमामा तिच्याकडे पाहत होता. त्याचा चेहरा जरासा ओढसला गेला होता. डोळ्यातले मोठे चमत्कारिक भाव दिसत होते. तो स्वतःशीच मान हलवत होता. अरे रघु, ती बघ काकू, गोविंदा म्हणाला. ती बघ खाटेवर बसलीये. मी खिडकीतून आत पाहिलं, मग मलाही गोविंदाची काकू ओळखायला आली. पण ही इथे कशी? आम्हा सगळ्यांना माहीत होतं गोविंदाची काकू मुलाला घेऊन घरातून निघून गेली होती. रघु, आपल्याला लहान मुलांना खोटं सांगितलेलं असणार. अरे तिला घरातच कोंडून ठेवलेली असणार. वेड्यांना घरात कोंडून ठेवतात ना. माझ्या मनाचा तर पार गोंधळच झाला होता. मी काकूकडे नुसता पाहत होतो, पण तिच्या अंगावर हे कसलं पातळ होतं. ही तर एखादी शंकरपाळ्याच्या डिझाईनची सोलापुरी चादरच वाटत होती. वय लहान असलं तरी मला एवढं माहीत होतं, पातळावर असे प्रिंट नसतात.
तेवढ्यात गोविंदाने नखाने खिडकीच्या तावदानावर टक टक असा आवाज केला. काकूंची मान एकदम वर आली. मोठे मोठे डोळे आणि उलटे, म्हणजे डोळा काळा आणि बुबुळं पांढरी. मग काहीतरी बोलायला तिने तोंड उघडलं. आधी वाटलं तोंडात दातच नाहीयेत, मग दिसलं दात होते, पण काळे होते. गोविंदा पळ, मी म्हणालो. पण विचार खूप वेगाने येतात, आचारायला काही ना काही वेळ जावाच लागतो. ती बाई काय झपाट्याने हलली होती. एव्हाना खिडकीपाशी पोहोचलीही होती. खिडकीच्या काचेला चेहरा लावून पाहत होती. काळ्या दातांच्या तोंडाने हसत होती. मग कसे तरी धडपडत आम्ही वरांड्यातून खाली उतरलो आणि घराच्या दिशेने धूम पळत सुटलो. पण गोविंदाला एक शहाणपणा सुचला. आम्ही घरात गेलोच नाही. पळत पळत सरळ सुपारीच्या बागेत गेलो. दमचाक होईपर्यंत पळालो आणि शेवटी विहिरीच्या काठापाशी जाऊन थांबलो. असे घाबऱ्या घाबऱ्याने सरळ घरात गेलो असतो तर सगळंच बिंग फुटलं असतं. हजार प्रश्नांना उत्तरं द्यावी लागली असती आणि बोलणी खावी लागली असती ती वेगळीच. दम यायला आणि डोकं शांत व्हायला काही वेळ हवाच होता आणि अर्थात चर्चेलाही. गोविंदा, ती काही तुझी काकू नव्हती, मी म्हणालो. पण दिसायला अगदी काकूसारखीच होती की नाही? तो विचारात होता. लांबून दिसली असेल तशी, पण डोळे बघितलेस का? दात बघितलेस का? आणि अंगावरचं ते चादरीचं पातळ बघितलंस का? छे, काकू तर मुळीच नव्हती. पण गोविंदा, काहीतरी होतं खास, तिच्यासारखं दिसणारं. म्हणूनच आपल्याला त्या घरापाशी फिरकायची बंदी होती. मी आईला विचारून पाहतो, गोविंदा म्हणाला. तुला काहीही सांगणार नाहीत, मी म्हणालो. आणि झालंही तसंच. पहिलं उत्तर तुला कशासाठी हव्यात या चौकशा, आणि मग काय दिसलं हे सांगताच पाठीत धपाटा. सांगितलं होतं ना त्या घराकडे फिरकायचं नाही म्हणून. त्या आठवणीनं रघुमामाला हसू आलं. पण मग गंभीर होत तो म्हणाला, आता हसू येतंय, पण त्यावेळी आम्ही दोघं काय भ्यायलो होतो. आजकालचं हे मानसशास्त्र सांगतं मुलांच्या शंकांचं निरसरण करा. त्यांनी आम्हाला काय स्पष्टीकरण दिलं असतं? खरंच तर त्यांनाच माहीत नव्हतं, कोणासच माहीत नव्हतं त्या घरात खरोखरच काय आहे ते. आणि सोने अजूनही कोणालाही माहीत नाही. मग आम्हाला ते काय सांगणार? धाक दाखवून मोठेपणाचा अधिकार गाजवून ते आमची तोंड बंद करू शकत होते, तेवढं मात्र त्यांनी केलं. सोनालीनं जरा वेळाने विचारलं, मामा, तुमची दोघांची आठवण जर इतकी प्रखर होती तर मग मोठे झाल्यावर तुम्ही काही शोध घ्यायचा प्रयत्न केला का नाही?
कसा शोध घ्यायचा? कशाचा शोध घ्यायचा? जंगलातून किंवा जाळीतून एखादा हिंस्र श्वापदाची गुरगुर कानावर आली तर माणूस त्या जागेपासून शक्य तितका दूर राहतो, हो की नाही? जंगलात जाऊन शोध घेणारा आणि त्या जाळीत डोकावणारा एखादा हरीचा लाल असेलही, पण आम्ही आपली साधी माणसं, चार पावलं दूर राहणाऱ्यांपैकीच. पण वाडीवर येत राहिलात, इथे मुक्काम करीत राहिलात. हो, तुझी आजी इथे होती ना? रखमा म्हणाली होती, त्या घरापासून लोकांना वाचवण्यासाठी आजी एकटीच वाडीवर राहिली होती. सर्वांची आजीवर केवढी भिस्त होती. वेळ किती केला होता. सूर्य चांगलाच वर आला होता. उन्हाचा आता चटका जाणवत होता. तिचे केस केव्हाचेच वाळले होते. डोक्यावरचा टॉवेल झटकून टाकीत ती उठली. तिच्याबरोबर रघुमामाही उठला. न बोलता ते घराकडे निघाले. वाटेवर अर्थात ते दुसरं घर लागलंच. स्वतःच्या सावलीच्या निशब्द कोशात गुरफटून बसलेलं. अनेकांना त्याचे अनेक पैलू दिसले होते. रखमाला एक, तिला दुसरा, मामाला आणि बाबांना आणखी वेगळा. गोष्टी वरवर नाटकी वाटल्या तरी त्याच्या गर्भात क्रूर आणि पाशवी शक्ती होती, यात तीळ मात्र शंका नव्हती. पण त्या घराचं एक असं विलक्षण, विपरीत, विसंगत आकर्षण होतं. आताही तिला अगदी मनोमन वाटत होतं वरांड्यातल्या खिडकीतून डोकावून आत पाहावं. आणि तिची खात्री होती, रघुमामा बरोबर नसता तर ती खात्रीने त्या घराच्या वरांड्यात गेली असती. एकामागून एक असं वेगवेगळ्या खिडकीतून तिने डोकावून पाहिलं असतं. विपरीत आणि विषारी आकर्षण. घराजवळून ते दोघं गेले तेव्हा ती घरापासून शक्य तितकी दूर रघुमामाच्या दुसऱ्या बाजूने चालत होती.